सर, भीमा भीम आर्मीच्या भोर तालुक्याच्या अध्यक्षपदी शुभम जाधवची निवड झाली, काय तुमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून असं?
अ, आज जी आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने शुभम तालुक्याची शुभमला तालुका अध्यक्षमधून आम्ही अ, आमच्या भीमराव कांबळे जिल्हा अध्यक्ष आहेत पुण्याचे, त्याचबरोबर मी स्वतः इकडचा प्रभारी आहे आणि महाराष्ट्राचा महासचिव आहे. आम्ही शुभमला ही जबाबदारी दिली आहे अ, भोर तालुक्याची. सर्व संघटन आणि इथल्या लोकांच्या ज्या समस्या असतील, लोकांचे जे प्रश्न असतील त्याच्या वाचा फोडण्याची आम्ही शुभमला जबाबदारी दिलेली आहे. आणि आमच्या अपेक्षा आहेत की या भोर तालुक्यामध्ये चांगला एक तरुण तडफदार आम्ही जो नेता म्हणून आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भोर तालुक्याला चांगलं आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीचं भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली तो चांगलं कार्य करेल अशी अपेक्षा आहे. आणि आम्हाला वाटतं की तो हे पूर्ण मतदारसंघामध्ये आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी चंद्रशेखर आझाद यांचं कार्य पोचवेल आणि फुले शाहू आंबेडकरी विचारांचे जी मेलेली मरगळ आलेली आहे ते ठामपणे उभं करेल आणि फुले शाहू आंबेडकरी विचारांचा प्रसार करेल असं मला वाटतं.
सर, याच्या आधी भीमा आर्मी भोरमध्ये ऍक्टिव्ह होती, तसं काय एवढी काय ती सक्रिय वाटत नव्हती, मग आता तुम्ही काय अपेक्षा करताय, कशी पाहिजे तुम्हाला?
असंच असतं की कुठल्याही संघटनेमध्ये असं असतं की सक्रियता नसेल तर त्या संघटनेचा पदाधिकारी आणि संघटना ही कोलॅप्स होते. भीम आर्मीचे याच्या आधीच जे पदाधिकारी वगैरे जे कार्यरत नाही आहेत ते एक वर्षापूर्वीच डिझॉल्व्ह झालेली बॉडी आहे आणि आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नव्याने बॉड्या बांधतो आहे. त्यातलाच एक भाग म्हणून शुभम या भोर तालुक्याला आम्ही अध्यक्ष म्हणून दिलेला आहे.
सर, जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
जिल्हाध्यक्ष म्हणून मला शुभमकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी हे जे भोर तालुका अध्यक्ष म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे, तर भोरमधील जेवढे गावं असत्यान त्या गावामधले प्रत्येक एक एक घरामध्ये हे शुभम पोचला पाहिजे आणि त्याच पद्धतीने इथल्या तालुक्यामध्ये प्रत्येक घरामध्ये तो जो बहुजनां बहुजनांच्या विचारधारेवर जो कार्य करतो त्यांच्यापर्यंत शुभम पोचला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामधले इथले नगरपालिका असन, इथले आमदारकी असन किंवा खासदारकी असन, त्याच्या ग्रामपंचायत असन, त्याच्यामध्ये तो मोठ्या प्रमाणामध्ये तो सहभाग झा घेतला पाहिजे आणि आपल्या लोकांचे त्यांनी प्रश्न सोडवले पाहिजे असे त्याच्याकडनं आशा करतो.
गेल्या अनेक वर्षांपासून फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ काम करतंय. साधारणपणे एक महिन्याभराच्या आतमध्ये आदरणीय जितूभाऊ यांच्याबरोबर संपर्क झाला आणि भोर तालुक्यामध्ये जी आंबेडकरी चळवळ अधिक गतीनं निर्माण व्हायला पाहिजे त्याच्यासाठी भीम आर्मीची खरं गरज होती आणि ती भीम आर्मी या निमित्तानं तालुक्याचा अध्यक्ष निर्माण करेल, चांगल्या पद्धतीचा एक उमदा तरुण या भीम आर्मीचा फेस बनेल अशी एक भूमिका घेऊन मी आदरणीय जितूभाऊ यांच्याशी चर्चा केलेली होती आणि त्या चर्चेचं फलद्रूप हे आज शुभम जाधव याच्या अध्यक्षपदावरती नियुक्त होत असताना आपल्याला दिसते आहे. हे सर्व आदरणीय जितूभाऊ निकाळजे यांचं श्रेय आपण सर्वांनी मान्य करायला पाहिजे, कारण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी अतिशय निर्विघ्नपणे निगर्वीपणे ही भूमिका मान्य केली आणि शुभम जाधव यांच्या निवडीला त्यांनी हिरवा कंदील दाखवला आणि आदरणीय कांबळे दादा यांनी सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची जी भूमिका होती ती भूमिका ही आज या निवडीच्या निमित्तानं पूर्ण केलेली आहे. खरं तर जितूभाऊ, मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या काळामध्ये आणि आदरणीय जिल्हाध्यक्ष यांना सुद्धा, माझं खरं हे काम नाही, आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ही भूमिका तुमच्या समोर मांडत असताना मला अभिमान वाटतो की एक चांगला उमेदीचा उमदा कार्यकर्ता हा तुम्हाला अध्यक्ष म्हणून तालुक्यामध्ये मिळालेला आहे. पुढच्या काळामध्ये भोर तालुक्याचा एक आदर्श भीम आर्मीने ठेवून जिल्ह्यात जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते काम उभं करेल इतक्या चांगल्या पद्धतीचं काम या भोर तालुक्यातून तुम्हाला झालेलं दिसेल अशी एक या निमित्तानं आशावाद निर्माण करतो, तुमच्या समोर तो मांडतो, कारण खूप चांगल्या पद्धतीचा एक कार्यकर्ता तुम्ही या निमित्तानं त्याला संधी देत आहात. त्याच्या उभारत्या आयुष्यामध्ये या निमित्तानं त्याला एक एक चांगला स्पेस या निमित्तानं निर्माण होतो आहे, अशी एक भूमिका या निमित्तानं घेतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करत असताना सन्माननीय जितूभाऊ निकाळजे यांचं शाल आणि गुलाबपुष्प देऊन आपले आनंद जाधव यांनी त्याचं त्यांचं स्वागत करावं अशी एक मी त्यांना विनंती करतो. आदरणीय जिल्हाध्यक्ष भीमराव कांबळे यांचं स्वागत सागर कांबळे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
प्रथम ज्या ज्या महामानवांनी शोषित वंचितांच्या कल्याणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा ज्ञात ज्ञात महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. त्याच पद्धतीने जे नवनिर्वाचित भोर तालुक्यामधून आझाद समाज पार्टी व भीम आर्मीमध्ये जे मोठ्या उत्साहाने सहभागी होतात, आज मला या ठिकाणी सांगू इच्छितो, दादांनी सारखं सारखं म्हणले सामाजिक काम सामाजिक काम, परंतु मला एकच सांगायचं आहे, आझाद समाज पार्टी पार्टी असो व संघटना असो, त्यांचं कार्य मात्र हे सामाजिकच असतं. कारण आपण जे काम करतो, मला वाटतं की शंभर टक्के पॉलिटिशियन किंवा राजकारण करत नाही आपण लोक. आपण लोक असतो ना ते नव्याण्णव टक्के सामाजिक काम करतो आणि एक टक्का कुठं तर कोणता तर राजकीय दृष्टिकोन असेल किंवा समाजकंटक असेल त्यावेळेस आपण एक राजकारणाची ठिणगी त्या ठिकाणी टाकतो. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आझाद समाज पार्टी व भीम आर्मीमध्ये सहभागी होत आहे, मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष या नात्याने आणि जितूभाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार मी येणाऱ्या काळामध्ये इथल्या कोणत्याही अडीअडचणी असेल त्याला मी जिल्हाध्यक्ष नात्याने कलेक्टर ऑफिस असो, तुमचं विभागीय आयुक्त असो व कोणतेही प्रश्न असो तुमच्या तालुक्यातले ते सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आणि त्याच पद्धतीने कोणतीही आडे अडचण असू द्या, आवाज द्या, त्या ठिकाणी नाही आलो तर नावात बदल करायचं, कारण माझं नाव आहे भीमराव कांबळे, कारण कधीच खोटं बोलत नाही. जय भीम, नमो बुद्धाय.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले. आपण आज छावा चित्रपट बघतोय, ते संभाजी राजांचं आता एक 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 आपलं बाहेर येतंय की महाराजांना कसं कोणी त्रास दिला आणि बाबासाहेबांची चळवळीशी कसं नातं होतं ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेलच. या ठिकाणी आज डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून बरीचशी मंडळी मला भेटले की भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टी त्याच्यामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आणि कार्य करायचं. या ठिकाणी याचाच औचित्य साधून आपल्याला या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष भीमराव कांबळे हा कार्यकर्ता आहे. आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते आहोत, परंतु आज राजकीय व्यासपीठ घेण्यासाठी आम्हाला काय वाटतं, का यावं लागतं हा प्रश्न आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितले की सत्ता एक अशी गुरुकिल्ली आहे की त्यातून तुमच्या सगळ्या समस्या सुटू शकतात. म्हणून आपण राजकीय ह्याच्यासाठी येतोय, पुढे जात असतो. परंतु आपल्याला माहिती आहे की आपलं राजकारण यशस्वी होत नाही, वेगवेगळ्या कारणास्तव असेल किंवा वेगवेगळ्या गटागटामध्ये असेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ही आमच्याकडे महापुरुषांची मालिका आहे. बुद्धापासून ते चार्वाकापासून ते शिवाजी महाराज ते बाबासाहेबांपर्यंत आणि मान्यवर कांशीरामजींपर्यंत. परंतु हे यशस्वी करणं एक साईडला आपल्याला हे महापुरुष दिसतात, संत दिसतात, त्या प्रवाहामध्ये आपण पुरोगामी म्हणून एकत्र एक साईडला आहोत, पण दुसऱ्या साईडला प्रतिगामी म्हणून काम करणारी जी लोक आहेत, जी मंडळी आहेत, ती छोटीशी आहेत, छोटीशी आहेत. अशाच या मुद्द्याला धरून ही लढाई आहे, ही लढाई आहे ती बहुजनांची वर्सेस साडेतीन टक्क्यावाल्यांची. आपल्याला लक्षात येईल की कांशीरामजी म्हणायचे, कारण आपला आझाद समाज पार्टी आणि नावच आहे आझाद समाज पार्टी कांशीरामजी, कारण त्यांनी बाबासाहेबांची चळवळ जगली, जगवली, लोकांना सांगितलं की आम्ही सत्ताकर्ते बनू शकतो, शासनकर्ते बनू शकतो. हे कांशीरामजींनी इथल्या महाराष्ट्र आणि देशाभरातल्या लोकांना जागृती करून दाखवलं आणि असा आदर्श म्हणून बाबासाहेबांना पुढ्यात ठेवून कांशीरामजी जगले, राजकारण केलं. परंतु मरताना आपण लक्षात ठेवा, त्यांच्या नावावरती शून्य पैसे होते, शून्य पैसे होते, काहीच पैसे नव्हते नव्हते. बाबासाहेब गेले किंवा आपले महापुरुष बघितले, ज्यांनी ज्यांनी लोकांसाठी केले त्यांनी स्वतःची संपत्ती बनवली नाही, काय नाही काय नाही, अशा पद्धतीने जगले. त्याच कांशीरामजीने सांगितलं की हमें ललवा को लीडर बनाना है. ललवा को लीडर म्हणजे सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला मला नेता बनवायचा आहे. असं हे धागा धरून मान्यवर कांशीरामजीचे विचार घेऊन आज आझाद समाज पार्टीचे आमचे भाई चंद्रशेखर आझाद हे देशामध्ये आता म्हणजे आपण देशाचे पंतप्रधान बोलतो, त्या पंतप्रधानापेक्षा जास्त मताने निवडून आले, जवळजवळ एक लाख साठ हजार मताने जास्त मताने निवडून आलेले असं भाई चंद्रशेखर आझाद. सगळे म्हणत होते कोण येणार नाही, कोण नाही, दलितांच्या, शोषितांच्या, मुस्लिमांच्या, आदिवासींचा नेता कधी निवडून येऊ शकत नाही या जगामध्ये, पाठबळ घेतल्याशिवाय कोणाचं, मनुवाद्यांचं म्हणा, बीजेपी म्हणा, काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, या मोठ्या मोठ्या पक्षांचं पाठबळ घेतल्याशिवाय निवडून येणार नाही असं म्हणतात. परंतु भाई चंद्रशेखर आझादनी सांगितलं की मैं चुन के आऊंगा, डंके के चोट पे चुन के आऊंगा, मी निवडून येणार, माझ्या पाठीची शक्ती आहे ती अदृश्य शक्ती आहे, ही फुले शाहू आंबेडकर, ही शिवाजी शिवरायांच्या विचारांची शक्ती माझ्या पाठीशी आहे आणि ही लोक आहेत, त्या लोकांना घेऊन मी जिंकणार. वोट भी दो और नोट भी दो हा कांशीरामजीने नारा लावला, त्याच नाराचा आधार घेऊन मान्यवर कांशीरामजीचे विचार घेऊन, बाबासाहेबांचे विचार घेऊन, फुले शाहूंचे विचार घेऊन पूर्ण देशभर आज आमचा भाई चंद्रशेखर आझाद हे फिरतायत, तरुणांना एकत्र करतात. आप-, आपल्याला तुम्हाला माहितीच आहे की कमी वेळामध्ये टाइम्स सारख्या मॅगझिननी दखल घेतली की हा एक तरुण वर-, तरुण, अ, कार्यकर्ता आहे, बाबासाहेबांचे विचार घेऊन चाललेला तो तरुण कार्यकर्ता हा देशभरामध्ये पॉप्युलर म्हणजे प्रसिद्ध असा तरुणांचा चाहता, तरुणांच्या गळ्यातली माळ असं म्हणणारा भाई चंद्रशेखर आझादला उपमा देतात. जगामध्ये त्यांचे, अ, हे आहे. परंतु तुम्हाला मी सांगतो, ही आज जरी छोटी मीटिंग असली तरी ही भाईच्या कानावरती आहे. भाई चंद्रशेखरला मी कालच म्हटलं की भाई ऐसा ऐसा है, कि मैं भोर में जा रहा हूँ, भोर में संगठन बना रहा हूँ और संगठन के भोर के छोटा सा गांव है, छोटा तालुका है, वहाँ की विधानसभा का मैं बना रहा हूँ. तो बोले तू इधर मत रुकना. काल भाई आज भी मुंबईमध्ये होती. मुंबईमध्ये टीबी टीबीला हद्दपार करण्यासाठी त्यांनी क्रिकेट मॅच भरवली सगळे खासदारांनी आणि बॉलिवूडचे जे हे आहेत, ऍक्टर आहेत, त्यांनी मॅच भरवलेली आहे. आजपासून I P L सुरू होतोय, तर काल भाईने तिथून सुरुवात केली, उद्घाटन केले त्या I P एलची आणि टीबी को हटाव म्हणून सामाजिक कार्यामध्ये आमचा सहभाग असला म्हणून मला भाई होते. भाईंना सांगितलं मी भोरमध्ये जातोय, असा असा कार्यक्रम आहे. तर भाई बोलले जाओ आप. सकाळी ते गेले, मी रात्री इथे निघून आलो. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, जसं का भीमरावने सांगितलं की आमचं म्हणणंच असं आहे, अन्याय अत्याचार झाल्यावर कळवा. भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, भीम आर्मी पूर्ण देशाभरामध्ये त्याचं पॉलिटिकली विंग म्हणून आम्ही आझाद समाज पार्टी काढलेलं आहे. परंतु आमचं एक हात भीम आर्मी आहे तर दुसरा हात आझाद समाज पार्टी आहे. आम्ही समानपणे करतो, परंतु सामाजिक काय राजकारणामध्ये कामगारांना किंवा सरकारी नोकरांना काम करता येत नाही राजकारणामध्ये, तर ते भीम आर्मीमध्ये जॉईंट होतात. कोणाला संघटन आवडतं कोणालाही, परंतु भाईच्या सांगण्यावरून भीम आर्मीची देखील आझाद समाज पार्टीमध्ये तुटून पडतात एखादा प्रश्न असेल तर. आत्ताच प्रश्नाचे उत्तर द्यायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, आता आपला देशमुखांची जी हत्या झाली, सूर्यवंशाची हत्या झाली, सगळ्यात पहिले पोचणारे असतील तिकडे कोण, तर भाई चंद्रशेखर आझाद. त्यांच्या घरी गेले, त्यांना सांगितलं की मैं तुम्हारी जो भी समस्या होगी पहिले मैं इधर आऊंगा. त्यांनी घोषणा केली, तिकडून लॉंग मार्च निघाला. न्याय मिळायचा तर राजकारणी यांनी नाशिकमध्ये अडवला, परत पाठवलं वगैरे, तुम्हाला हे पॉलिटिक्स आहे माहितीच आहे. परंतु भाईने त्याचा पाठपुरावा करून पार्लमेंटमध्ये मांडलं. आता बुद्धगयाचा जो प्रश्न आहे, सर्वात पहिला पार्लमेंटमध्ये मांडला मांडणारा व्यक्ती असेल तर तो भाई चंद्रशेखर आझाद आहे. आजही बोलतो, आजही तो शोषितांचं बोलतो, तो आदिवासींचं बोलतो, तो मुस्लिमांचं बोलतो, बहुजनांचं बोलतो. आपलं संघटन हे काय दलितांचं संघटन नाहीये, आपलं संघटन हे बहुजनांचं आहे. म्हणून आपल्याला चार्ट दिला असेल तो एस सी असला तर मुस्लिम बी असला पाहिजे, मुस्लिम असला तर ओबीसी असला पाहिजे, मराठा समाज, माझे जिल्हा अध्यक्ष अनेक मराठा समाजाचे आहेत, ते भाईच्या पाठी ते ठामपणे उभे आहेत. कारण अन्याय अत्याचारांच्या गरिबांच्या विरोधात जो अत्याचार होतो त्याच्या विरोधात बोलणारा एकमेव देशामध्ये हा तरुण आहे, तडफदार आहे, ज्याचं वय अगदी छत्तीस आहे, म्हणजे माझं देखील वय जास्त आहे पण त्याचं छत्तीस आहे. परंतु बाळकडू हा फुले शाहू आंबेडकरांचा पियालेला हा भाई चंद्रशेखर आझाद हा देशामध्ये आज नव्या उमेदाने उभे आहे. आणि आपली जबाबदारी बनते की आपण बघितलंय, आपल्याला नुसतंच बोलतात की आपलं संघटन असेल, पक्ष असेल, अरे काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही. कांशीरामजीने करून दाखवलं, तीन चार वेळा उत्तर प्रदेश सारख्या ठिकाणी आपला मुख्यमंत्री बनवला. काय होत नाही असे म्हणणारे भाई चंद्रशेखर आझाद स्वतः निवडून आले नगना नगिनामधून दीड लाख वोट मताने जास्तीने निवडून आले आणि जेवढे जेवढे हो हो म्हणणारे सगळे धूळ खात पडले. दुसराही खासदार आपला थोडा मताने पडला. आजचाच महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये आपण प्रथमच लढलो, म्हणून टेस्ट करूया आपल्याला निवडणूक लढता येते का. म्हणून एक आपला अमरावतीचा पटेल नावाचा आपला कार्यकर्ता तो पंचावन्न हजार मतं घेतली, थोडेशा जिंकला म्हणून डिक्लेअर केलं, परंतु आपल्याला माहिती आहे व्ही एमचे घोटाळे काय आहेत. या पद्धतीने त्याला हरवलं गेलेला, बावीस राऊंड पर्यंत तो जिंकला म्हणून सांगितलं आणि शेवटी डिक्लेअर कोणाला आणखी केला. तर ही व्यवस्था आहे, या व्यवस्थेला उलटून लावायचं असेल तर आपल्याला ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे तरुण ज्या वेळेला उभे राहतील ते भले भले पळून जातील असा मला विश्वास आहे. याच विश्वासाला धरून या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना घेऊन आम्ही देखील सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्ही काही लीडर नाहीये, परंतु ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतो त्या त्या वेळेला आम्ही, मी देखील दादा इंटरनॅशनल मिशन जे आपलं आहे एम्स, विद्यार्थ्यांसाठी जगामध्ये पाठवतात वगैरे, कसे मार्गदर्शन वगैरे करतात, ते जगातले लोक आहेत. आपण काय खिशातले पैसे टाकतो, त्याचबरोबर आपण जी यंत्रणा आहे, आपली जी लोक आहेत, भाईचारा जगामध्ये वाढवलेले लोक आहेत, ती लोक बाहेर असतात. इथे कोणाला फी नाही, फक्त फोन केला की बाबा खरोखरच याला फी नाही, ह्याचा अकाउंट नंबर हे आहे शाळेचं, तुम्ही पाठवून द्या, तर पाठवून देतात. जगामध्ये अनेक लोक असे, अनेक चळवळीतली लोक आहेत जे पे बॅक टू सोसायटी म्हणतो, ते कांशीरामजीने लोकांमध्ये जागृती केली की पे बॅक टू सोसायटी, तुम्ही या समाजातून आलेला आहात. बाबासाहेबांच्या मेहरबानीने, मेहरबानी म्हणण्यापेक्षा बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानंतर आपण शिकलो, संघटित होतो, संघर्ष करतो. त्याचबरोबर शिकलेले मंडळी आहेत ते आपल्या घरी बसतात, परंतु ते योगदान देण्याची तयारी आहे त्यांची, ते पॉलिटिक्स ह्याच्यामध्ये येऊ शकत नाही, परंतु एक वेगवेगळ्या मार्गदर्शनातून योगदान देतात ते, तर त्यांचा देखील आपण फायदा घेतला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे पे बॅक टू सोसायटी काय आहे. तुम्ही ज्या समाजामधून निवडून आलेला आहे, बाबासाहेबांनी सांगितलंय की आपला विसावा टक्का द्या, मी म्हणतो विसावा टक्का नको आहे आपल्याला, परंतु पगारातला एखादा तरी टक्का तुम्ही समाजासाठी जे सामाजिक काम असेल किंवा धार्मिक काम असेल, जे फुले शाहू आंबेडकरी विचाराचे मिशन असतील, जे वाढ वैचारिक लेवल वाढवण्याचे जे केंद्र असतात त्यांना आपण मदत केली पाहिजे. याच माध्यमातून आपण हाच वारसा धरून पुढे चाललं पाहिजे. भाई चंद्रशेखरने आझादने आम्हाला संघर्षाची आणि याची भाषा शिकवली. त्याचबरोबर तरुणांना आपल्याला तुम्हाला सांगू इच्छितो, मला आनंद होईल की विद्यार्थ्यांचं खास करून भाई भाईने चांगलं संघटन बांधलेलं आहे आणि मी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांचं संघटन चालवतो.
पण चारी बाजूने बोलतो ना आपण कार्यरत असलं पाहिजे, म्हणून हे मार्गदर्शन म्हणून किंवा हे म्हणून मी इथे आहे. मी काय नेता बिता नाही, मी कार्यकर्ता आहे आणि खास करून विद्यार्थ्यांना घडवणारा कार्यकर्ता आहे. आणि आज मला दादांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या भोर तालुक्यामध्ये आपल्याला संघटन बांधायचं आहे. संघटन याच्यासाठी बांधायचं आहे, तुमची संघटना असेल, वेगवेगळे मार्ग असतील फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे, ते आपण करा. त्याबरोबर हे संघटन वाढवत असताना तर ह्या संघटनेचा आपण फायदा घ्या, ह्या संघटनेचा आपण उपयोग करून घ्या समाजासाठी. आमचे तरुण आहेत, इथे अतुल आहे, इथे सूर्यवंशी आहे, इथे भीमराव आहे. भीमरावने तर डिक्लेअरच केला, माझं नावच बदलून टाका. म्हणजे हर समस्ये का मूल कारण ब्राह्मणवाद आहे, तर ते मिटवण्यासाठी आपल्याला लक्षात येत असेल तर काही अडचण असेल, कुठेही काही असेल तर आपले जिल्हा अध्यक्ष इथे स्ट्रॉंग आहे, त्यांची तयारी आहे भिडायची, पण आपण त्यांना किती साथ देणार. म्हणून आम्ही म्हणतो अन्याय अत्याचार झाल्यावरती कळवा आझाद समाज पार्टी भीम आर्मी. याच ठिकाणी भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीच्या या भोर तालुक्यामध्ये आम्ही आमचे एक तरुण तडफदार आमचा नेता म्हणूनच मी म्हणतो त्याला, कारण का आपण सगळ्याला छोटं करत असतो आणि नेते आपण दुसऱ्याला मानतो, परंतु आपण आपल्या विद्यार्थी असेल, आपल्यातला कोण होतकरू असेल त्याला आपण लीडर बनवलं पाहिजे. तुझी क्वालिटी नसेल तरी आपण त्याच्यामध्ये क्वालिटी निर्माण केली पाहिजे, कारण त्याला तुम्ही मार्ग सांगितला, त्याला दाखवलं की आपल्याला हा मार्ग आहे चांगला, सत्याचा मार्ग आहे, हा कार्याचा मार्ग आहे, तर तो उभा राहील ना. त्याला उभा राहण्यासाठी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. आज ज्या संख्येने तुम्ही आहात त्याच्या पाठी इथे उभं, तर मी खरं तर तुमचे अभिनंदन करतो आणि तुमचे प्रथमतः आभार मानतो की या ठिकाणी या तरुणासाठी आपण एकत्र आला. आपण सगळ्यांनी लीडर लोकांनी इथे बसलेले, आपण टाळ्याच्या स्वागत, त्यांचं सगळ्यांचं स्वागत करूया असं मला वाटतं. त्याचबरोबर मी इथे जाहीर करतो की आमचा अध्यक्ष शुभम जाधव याला आमचे जिल्हा अध्यक्ष आणि अतुल पगारे, त्याचबरोबर तुमच्यातला एक कोणीतरी वयस्कर स्वतःहून उठा आणि ही जबाबदारी मी त्यांना देतो की ह्या जाधव काय नाव शुभमकडून त्याच्या मागे लागून या भोरमध्ये जे जे अडचणी असतील, जे जे काम असतील तर आपण त्याच्याकडून करून घ्यायचंय. म्हणून आपल्या आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांच्या हस्ते त्याला मी हे प्रमाणपत्र देतोय आणि त्याला जबाबदारी देतोय की येणाऱ्या काळात जरा घोषणा करा.
खरं तर मला काय भाषण बिषण येत नाही, मी असं डायरेक्ट बोलतो, काय बोलायचं नाही, पण मला जे वाटतं ते मी बोलतो. हा, मनातलं बोलतो, कारण खोटं ऍक्टिंग बिक्टिंग आपल्याला काय जमत नाही. पण ऍक्टर लोक बी आपल्याकडे येतात. आता कालच तुम्ही बघितलं असेल, दाखवतो थोड्या वेळाने फोटो, की ते भाईला मानणारे जे ऍक्टर लोक काल भेटले, तो बोले हा हा हमको भी आना है. तर आपल्या पाठी भरपूर येणारे लोक आहे, परंतु पाठी भरपूर येतील, पण समोर काम करणारा असतो तो प्रामाणिक आणि तो सच्चा शिपाई असतो. आज स्वयंच्या माध्यमातून आपल्याला हा बाबासाहेबांचा आणि फुले शाहू आंबेडकरांचा सच्चा शिपाई आपल्याला भेटलेला आहे, तर त्याचा.